नमस्ते मित्रांनो, शोध मराठीचा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी मोरे सर. आज आपण मराठी व्याकरणामध्ये समास हा टॉपिक पाहणार आहोत. समास म्हणजे काय, समास कशास म्हणायचं, तर सम अधिक अस याला समास असे म्हणायचं. सम अधिक अस बरोबर समास होईल. म्हणजे सम अधिक अस या एकत्रित करणाला समास असे म्हणायचे. समासाचे एकूण चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास, दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समास, तिसरा प्रकार आहे द्वंद्व समास, चौथा प्रकार आहे बहुव्रीही समास. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. प्रकार पहिला आपण पाहतोय अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास म्हटलं की पहिले पद महत्वाचे. लक्षात ठेवा, अव्ययीभाव समास म्हटलं की पहिले पद महत्वाचे असते. उदाहरणार्थ आमरण हे उदाहरण आहे. या समासाचा विग्रह जर करायचं म्हटलं तर आमरण म्हणजे मरणापर्यंत. आमरण म्हणजे काय, तर मरणापर्यंत. हे झालं अव्ययीभाव समासाचं उदाहरण. म्हणजे अव्ययीभाव समास म्हटले की पहिले पद महत्वाचे लक्षात ठेवायचं. आता दुसरा प्रकार तत्पुरुष समास. तत्पुरुष समास म्हटले की दुसरं पद महत्वाचं. लक्षात ठेवा, तत्पुरुष समास म्हटले की दुसरे पद महत्वाचे. दुसऱ्या पदाचे उदाहरण बघा. दुसऱ्या पदाचे उदाहरण आहे तोंडपाठ. बघा, तोंडपाठ उदाहरणार्थ हा शब्द घेतला आपण. तोंडपाठ म्हणजे काय, तर याचा विग्रह कसा होईल, तोंडाने पाठ. तोंडाने पाठ म्हणजेच तत्पुरुष समास होईल. म्हणजे तत्पुरुष समास कसा ओळखायचा, तर दुसरे पद महत्वाचे असेल तरच तत्पुरुष समास होतो. जसं पहिला प्रकार बघितला अव्ययीभाव समास, पहिले पद महत्वाचे, दुसरा प्रकार तत्पुरुष समास, दुसरे पद महत्वाचे. आता तिसरा प्रकार आपण पाहूया, द्वंद्व समास. हा द्वंद्व समास कसा ओळखायचा, तर दोन्ही पदे महत्वाची.
दोन्ही पदे महत्वाचे जिथं असतात तिथं द्वंद्व समास होतो. याचं उदाहरण बघा. याचं उदाहरण आहे. आता या उदाहरणामध्ये हे द्वंद्व समास कसा ओळखायचा असतो, तर त्याच्यामध्ये आणि, किंवा, अथवा असे शब्द येऊन तो शब्द तयार झालेला असतो. याला द्वंद्व समास म्हणायचं. उदाहरणार्थ आहे बघा, पाप पुण्य. पाप पुण्य हे उदाहरण आहे. आता याचा विग्रह कसा करायचा बघा. याचा विग्रह कसा करायचा, तर पाप किंवा पुण्य. अतिशय सोपं आहे. द्वंद्व समास म्हटलं की दोन्ही पदे महत्वाचे आहेत. पाप पण महत्वाचं आहे आणि पुण्य पण महत्वाचं आहे. म्हणजे पाप किंवा पुण्य हे दोन्ही पण महत्वाचे आहेत, त्यावेळेस द्वंद्व समास होतो. लक्षात ठेवा, पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समासाचा, पहिले पद महत्वाचे. दुसरा प्रकार आहे तत्पुरुष समासाचा, दुसरे पद महत्वाचे. तिसरा प्रकार आहे द्वंद्व समासाचा, दोन्ही पदे महत्वाचे आहेत. आता शेवटचा प्रकार आहे, चौथा प्रकार, बहुव्रीही समास. याचं कसं आहे? दोन्हीही पदे महत्वाची नसतात. दोन्ही पदे महत्वाची नसतात, त्यावेळेस बहुव्रीही समास होतो. परंतु दोन्ही पदे महत्वाचे नसतात, परंतु त्यांच्यातून तिसरा शब्द महत्वाचा निघतो, त्याला बहुव्रीही समास असे म्हणायचं. आता उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ बघा, लंबोदर. लंबोदर शब्दाचा विग्रह कसा करायचा? तर लंबोदर म्हणजे काय? तर लांब म्हणजे मोठे असे आहे त्याचे उदर, तो लंबोदर. आले का लक्षात? बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पदे महत्वाची नसतात, परंतु तिसरं पद महत्वाचं असतं. त्याच्यातून तिसरा पदाचा बोध होतो, त्यावेळेस बहुव्रीही समास होतो. उदाहरणार्थ लंबोदर, लंब, लंब म्हणजे मोठं आहे त्याचे उदर, असा तो कोण? लंबोदर. अशा पद्धतीने आपण समासाचे चार प्रकार पाहिले. चार प्रकारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चार प्रकार ओळखले जातात. पहिला प्रकार अव्ययीभाव समास, पहिले पद महत्त्वाचे असते. दुसरा प्रकार तत्पुरुष समास, दुसरे पद महत्त्वाचे असते फक्त. तिसरा प्रकार द्वंद्व समास, त्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची असतात. चौथा प्रकार बहुव्रीही समास, त्यामध्ये दोन्ही पदे महत्त्वाची नसतात, परंतु त्या दोन्ही पदामधून तिसऱ्याचा लाभ होतो किंवा तिसरा शब्द तयार होतो, त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. अशा पद्धतीने आज आपण मराठी व्याकरणामध्ये समास हा टॉपिक पाहिला. समासामध्ये समासाचे महत्त्वाचे चार प्रकार पाहिलेले आहेत. आता या चार प्रकाराचे उपप्रकार आहेत, ते आपण नंतरून पाहणार आहोत, नंतरच्या भागामध्ये पाहणार आहोत. हे जर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.